Hello students and my dear friends. मित्रांनो, आपण इंग्रजी शिकत असताना बऱ्याच ठिकाणी आपल्याला अडचण येत आहेत. बरेच पालक म्हणतात, सर माझ्या मुलांना अजून काहीच येत नाही. मी म्हणतो, बाळा तू काय कर, व्हिडिओ बघ. आता बा असाच मी या अगोदर व्हिडिओ टाकला होता एक, पण त्यावेळेस माझं नवीन चॅनल असल्यामुळं बऱ्याच पालकांना लक्षात आलं नाही की सर काय शिकवाय, किंवा त्यावेळेस माझा व्हिडिओ ब्लर होता किंवा थोडा थोडा छोटा होता आणि मोबाईल सुद्धा व्यवस्थित होता. म्हणून बऱ्याच मुलांना इंग्रजीचं त्याचं काय ज्ञान आहे, इंग्रजीची सुरुवात कुठून करावी समजलंच नाही. म्हणून मी तुमच्यासाठी हा पुन्हा व्हिडिओ तयार केला. मित्रांनो, जर तुम्ही माझे चॅनल नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा अँड शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. म्हणजे तुमच्या मुलांना इंग्रजी कसं यायचं, कसं शिकायचं. आता पहा, माझ्या वर्गातले दुसरीपासूनची मुलं इंग्रजी बोलतात, मग तुम्हाला पण वाटतंय ना माझ्या मुलाला इंग्रजी यावं, आपोआप येईल sir? No, it is not easy step. दे रे हरी पलंगावर असं होत नसते. बरेच मुलं म्हणतात, सर मला देव देवा मला पास कर. मग मी म्हणतो, अरे गाढवा अभ्यास कर, नंतर देवाच्या पार, आधी अभ्यास कर नंतर देवाच्या पार पड. पण याच ठिकाणी असा एक व्हिडिओ आहे, याच व्हिडिओमुळे मी छोटा व्हिडिओ जरी होता माझा तरी यामुळे मी बऱ्याच ठिकाणी असं प्रसिद्ध झाले आणि जवळपास एक हजार सबस्क्रायबर माझे या व्हिडिओमुळे वाढलेले आहे. मित्रांनो बघा इकडं, तर या ठिकाणी मी तुम्हाला काय सांगितलं की सुरुवातीला आपल्याला इंग्रजीमध्ये एकूण अक्षर किती आहेत, सव्वीस. कोणते आहेत तुम्हाला माहिती आहे, एबीसीडी ते झेड पर्यंत. परंतु त्या अक्षरांचा उच्चार कसा करायचा, how to pronounce. बघा बरं मित्रांनो, या ठिकाणी मी लिहिले पहा, या ठिकाणी कॉन्सोनंट लिहिलं तर एकवीस आणि वॉवल्स लिहिलं तर सहा, म्हणजे किती, किती ते पाच, सहा नाही पाच. बघा इथं काय लिहिलं यामध्ये बघा बरं, तर हे आहेत पहा, हे व्यंजन आहेत आणि आपण मराठीमध्ये आपण त्याला व्यंजन म्हणतो आणि याला आपण स्वर म्हणतो. जसं मराठी भाषेमध्ये आपण जसं कानामात अ आ इ ई उ ऊ ए आय ओ अ मा आहे, त्यामुळे आपल्या एखाद्या अक्षराला अर्थ लागतो, शब्द तयार होतो. पण तसंच इंग्रजीमध्ये आहे, इंग्रजीमध्ये हे सर्व यामध्ये फक्त आपल्याला काना मात्रा वेलांटी उकार जे सर्व आहे ते याच्यामध्ये ए ई आय ओ. जसं की आता उदाहरण तुम्हाला सांगतो, आता तुम्ही वाचा वाचन कसं करणार सर, how to read, वाचन कसं करणार बघा इथं हे ब आहे, समजा बी आहे, तर या बी चा उच्चार आपण काय केला पाहिजे बघा इथं, इथं लक्ष द्या, काळजीपूर्वक लक्षपूर्वक बघा. इथं बी चा उच्चार आपण काय केला पाहिजे, ब. काय केला पाहिजे, ब. आणि सीचा, सीचा काही ठिकाणी स नाही बर, क करायचा, सीचा क, डीचा ड, एफचा फ, जीचा ग. लक्षपूर्वक पहा. आणि हे बघ, मित्रांनो, हे जे लहान लहान मुलं आहेत ना, या लहान मुलांच्या आपल्याला त्याचा उच्चार काय कसा, कसा करायचा. एखादा शब्द तयार करताना आपण बघा, मग आपण समजा डॉ, डॉग असेल तर सुरुवातीला डी येते, नंतर ओ डॉ, आणि हे जीचं ग, म्हणजे असे हे तुम्हाला हे शब्द आपल्या लहान मुलांना शिकवायचे आहेत. जोपर्यंत त्यांना सांगणार नाही त्याचा उच्चार असा कर, तोपर्यंत त्याला इंग्रजी येणार नाही. नुसती एबीसीडी पाठ करून होत नाही मित्रांनो.
माझ्या मुलाला एबीसीडी पाठ आहे. मग त्याला सांगितलं, बाळा इंग्रजी वाचव. गेला वाचायला. माझ्या वर्गात आप- सांगतो तुम्हाला नंतर. बघा, आता याचं काय येईल? ह. जेच झ. पहा, केच क. एलचा उच्चार काय करणार आपण? ल. एमचा म. आपल्याला अक्षर बघितलं की त्या अक्षराकडे बघितल्याबरोबर त्याचा एम दिसलं की मच म्हणायचं. काय म्हणायचं? म. अर्ध म आहे, पण एम असतं म. पूर्ण असेल एम, म असेल तर याला एम म्हणायचं. एमला म म्हणायचं. एनचं न, पीच पचा उच्चार काय होईल? पीच प. पीच आता क्यू आलं, क्व. पा क्व, याला व जोडा, क्व. आरच र. हे बरेच तू बरेच पालक म्हणतात, सर आमच्या मुलाला असे उच्चार येत नाहीत बरेच ठिकाणी. हे शिका ना. Open your notebooks and write down write down all this point on your notebook and listen carefully. एसचं काय मुलांनो? स. बऱ्याच मुलांना हे माहीत आहे, परंतु टीचं ट, व्हीचं ह, फ, व्हीचं काय मग ह, डब्ल्यूचं व, एक्स क्स, स नाही, क ला स जोडा, क्स. आणि वायचं ये, झेडचं झ. आता या ठिकाणी मी समजा उदाहरण घेतलं बॅट, तर बॅट हा शब्द कसा आहे बघा. बघा इकडं बॅट. आता पहा, बी एच काय झालं? बॅ. आणि टीचं ट, बॅट. मराठी शब्द, Marathi, M A R A T H I. आता एम एच काय होईल? एम एच म, लक्षात ठेवा. आर एच रा, आरच र आणि एच आ काना म्हणजे रा, आणि टीच ट, एच आयच एल ठ ठ, टी एच ठ लिहा, टीच ट पण एच असल्यामुळं टी एच ठ आणि एल आणि टी मुळे ठी, मराठी. किती सोपं आहे बघा. तुम्हाला हजारो रुपये खर्च करून इंग्रजीची ट्युशन लावायची गरज नाही, फक्त क्लास बघा. आता बघा माझ्या वर्गातल्या बघा, एका दिवशी काय झालं, वर्गामध्ये दुसरी ते पाचवी पर्यंतचे विद्यार्थी सर्व एका जागी बसले आणि पाचवीचा एक विद्यार्थी उठला, सर मला मला आता मी नवीन गेलो त्या शाळेवर, उठला आणि सर मला मला इंग्रजी येते खडखड खड वाचायची. मला ये बरं वा, आलं पुढे वाचले. आता समजा मी एक वाक्य लिहिलं इथं, त्या मला पहा सर मी कसं होतो बघा, पहा I N D I A I S M Y C O U N T R Y, खडखड वाचेल त्यानं. मग त्याला उच्चार उच्चारच येणार ना. मग होत सर आता मग नाही, तसं नाही, अशी इंग्रजी नाही वाचायची, तू एबीसीडी वाचायला, तुला एबीसीडी पूर्ण पाठ आहे पण तशी एबीसीडी वाचायची नाही. मग त्यासाठी आपल्याला काय करायचं मित्रांनो, हे जे मी या ठिकाणी असे उच्चार दिलेत ते उच्चार आपल्या मुलांना सांगायचे आहेत. तुम्ही पालक हुशार आहेत, सुज्ञ पालक आहे, तुमच्या मुलाकडे असा दहा दहा वीस हजाराचा मोबाईल आहे, पण त्याचा उपयोग काय? तुम्ही हे जर व्हिडिओ बघितला तर तुमच्या मुलाला इंग्रजी, नाही तर काय होईल, काहीच येणार नाही. बघा मग काय नाही, मग त्याला सांगितलं बघा हे काय, I N D I India, Is, M आयचं my, C O U N T R आयचं country. म्हणजे अशा प्रकारे आपल्या मित्रांनो, आपल्या मुलांची, लहान लहान मुलं आहेत ना, त्यांची प्रॅक्टिस करा. प्रॅक्टिस नाही केली तर काही खरं नाही. Practice makes man perfect. Thank you for watching. Please share our video and like and share. Thank you.